ग्रामीण विकासाची गुरुकिल्ली उमेद अभियानाचे प्रभाग संघ, ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणाचा नवा अध्याय. उमेद अभियानाचे प्रभाग संघ आणि त्याची नोंदणी. उमेद अभियान आणि प्रभाग संघ याबद्दल आपण ऐकलं असेल. याविषयी सविस्तरपणे कल्पना कोणाला असेल की जी लोक महिला बचत गटाअंतर्गत जोडलेली आहेत आणि ते कामे करतात त्यांना याविषयी सविस्तर माहिती असू शकते. परंतु मित्रांनो, उमेद म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ज्याला उमेद म्हटलेलं आहे मित्रांनो, Maharashtra State Rural Livelihood Mission यालाच उमेद म्हटलेलं आहे. आणि सन 2011 मध्ये केंद्र शासनाने ग्रामीण भागातील गरिबी दूर करण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातही या महत्त्वाच्या अभियानाची अंमलबजावणी होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती अभियानाच्या संचालनासाठी स्थापित आहे. याच अभियानाचा राज्यभर उमेद नावाने ओळख मिळालेली आहे. आज हे अभियान राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये आणि 351 तालुक्यामध्ये, राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये पूर्ण ताकदीने राबवले जात आहे. त्यामुळे समुदायाचे जीवनमान उंचवण्यासाठी अथक प्रयत्न केले जात आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामार्फत ग्रामीण भागातील गरीब व जोखीम प्रवण कुटुंबांना समृद्ध, आत्मसन्मानाने आणि सुरक्षित जीवन जगता यावे यासाठी पोषक वातावरणाची निर्मिती करण्याचे काम केले जात आहे. हे यांच्या सर्वसमावेशक लोकशाही तत्वावर आधारित स्वयंचलित समुदाय संस्थांची निर्मिती करून त्यांचे अधिकार व हक्क, विविध वित्तीय सेवा तसेच शाश्वत उपजीविकेच्या संधी मिळण्याच्या दृष्टीने केली जात आहे. उमेद अभियानाचा मुख्य उद्देश महाराष्ट्रातील 71 लाख गरीब कुटुंबांना शाश्वत उपजीविकेच्या माध्यमातून गरिबीतून बाहेर काढणे हा आहे. हे महत्वाकांक्षी ध्येय विविध घटकाद्वारे साध्य केले जाते, ज्यामध्ये समुदाय संघटन स्थापन करून गरिबांनी गरिबासाठी निर्माण केलेल्या मजबूत आणि समुदायस्तरीय संस्थेची निर्मिती करणे असा आहे. नाविन्यपूर्ण प्रकल्प निर्माण करून विविध पथदर्शी प्रकल्प राबवणे आणि स्वयंसेवी, शासकीय तसेच खाजगी संस्थासोबत भागीदारी वाढवणे या प्रकारचे काम सातत्याने सुरू आहे.
गरीब महिलांना अभियानामार्फत आणि विविध वित्तीय संस्था व बँकांच्या मदतीने शाश्वत उपजीविकेचे स्रोत उभे उभे करण्यासाठी वेळेवर किफायतशीर व्याजदराने व नियमित वित्त पुरवठा करण्यात येत आहे. उमेद अभियानाने दारिद्र्य निर्मूलनाचा एक समग्र विचार केला आहे, ज्यामध्ये समुदाय विकासापासून जे शाश्वत उपजीविका निर्माण करण्यापर्यंत सर्व बाबींचा समावेश आहे. यामध्ये सामाजिक समावेशन अंतर्गत प्रत्येकाला स्थान आणि आवाज मिळणे सुनिश्चित करणे, आर्थिक समावेशन अंतर्गत आर्थिक सहभागासाठी संधी निर्माण करणे, वित्तीय समावेशन अंतर्गत आवश्यक वित्तीय सेवा उपलब्ध करून देणे अशा बाबीचा समावेश या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गत करण्यात आलेला आहे. समुदायस्तरीय संस्थांची क्षमता बांधणी करण्यासाठी सर्व स्तरावर प्रशिक्षण देण्यासाठी उपक्रम राबवले जात आहे. सहभागी महिलांना आर्थिक साक्षर करणे, बचतीच्या सवयीतून आर्थिक शिस्त येणे, उद्योजकतेचा विकास होऊन उद्यमी होण्याचा मार्ग सुखकर करणे यासारख्या बाबींचा समावेश करून क्षमता विकसित करण्याचे काम अभियानाअंतर्गत नियमित सुरू आहे. गरीब कुटुंबांना विविध शासकीय योजनांचा लाभ कृती संगमांच्या माध्यमातून मिळू शकेल यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. विविध विभागाच्या योजनासोबत समन्वय ठेवून ग्रामीण महिलांना योजनेचा लाभ कसा मिळेल याबाबत यंत्रणा सजगतेने कार्यरत आहे. ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या उत्पादनाची विक्री करता यावी आणि त्यांना हक्काची बाजारपेठ मिळावी याकरिता उमेद अभियानाच्या वतीने दरवर्षी राज्यस्तरीय भव्य दिव्य असे महालक्ष्मी सरस भव्य भव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन केले जाते. ग्रामीण महिलांच्या उत्पादनांना हक्काची आणि शाश्वत बाजारपेठ मिळावी यासाठी अभियानाने umedmart.com हा ई-कॉमर्स सेवा सुरू केलेली आहे. गेल्या 12 वर्षाच्या अंमलबजावणीमध्ये उमेद अभियानाने सकारात्मक परिणाम राज्यभरात दिसून येत आहे. ग्राम संघ आणि प्रभाग संघाची स्थापना होऊन संस्थात्मक बळकटीकरण होत आहे. महिला सदस्यांच्या सर्व प्रकारच्या क्षमतांचा आणि कौशल्याचा विकास होताना दिसत आहे आणि स्वयंसहायता गटाच्या महिलांना शेती आधारित, बिगर शेती आधारित उद्योग व्यवसाय लाखोच्या संख्येने उभा आहे. या आणि त्याच गतीने अनेक व्यवसाय मोठ्या प्रमाणात यशस्वीपणे उभे राहत आहेत. उत्पादक गटाची स्थापना होत आहे आणि महिला शेतकरी कंपन्याही स्थापन होत आहे. दारिद्र्य निर्मूलनाचे उद्दिष्ट निश्चितपणे साध्य करण्यासाठी सर्व स्तरावर कालबद्ध नियोजन अत्यंत बारकाईने करण्यात आलेले आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक महिलेला लखपती दिदी बनवण्याचे अभियानाचे ध्येय असून त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न अभियानाकडून केले जात आहे. उमेद हे केवळ एक अभियान नाही, तर ते एक आंदोलन आहे, जे खऱ्या अर्थाने ग्रामीण महाराष्ट्रात बदल घडवून आणत आहे, समुदायांना सक्षम करत आहे आणि आत्मनिर्भरता आणि सन्मानाचे भविष्य घडवत आहे. हे आपण उमेद म्हणजे काय हे सविस्तर मित्रांनो बघितलंय. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे की या उमेद अंतर्गत प्रभाग संघ, महिलांचे प्रभाग संघ नोंदणी बाबतचे प्रस्ताव आपण तयार करून ते प्रस्ताव कुठे दाखल करायचे? धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये दाखल करायचे आहेत. धर्मादाय आयुक्त कार्यालय हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. मग आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयामध्ये म्हणजे धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये आपण हा महिला प्रभाग संघाबाबतचा आपला प्रस्ताव तिथे आपण तयार करून दाखल करू शकता. आणि हा प्रभाग हा तिथे का दाखल करायचा? तर शासनाने असं सांगितलंय की महिला प्रभाग संघ हे धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये संस्था नोंदणी अधिनियम 1860 या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत होतील. मग अशा नोंदणीकृत झालेल्या महिला प्रभाग संघांना आर्थिक मदत जी आहे ती शासनाकडून वेगवेगळ्या प्रकारे केली जाईल. आणि या महिला प्रभाग संघामध्ये जे सदस्य आहेत तर ते कोण सदस्य आहे? तर ते इतर स्वयंसहायता गटाचे जे सदस्य आहेत ते सदस्य ह्या महिला प्रभाग संघाचे सदस्य आहेत. आणि हा महिला प्रभाग जो आहे तर तो काय होतो, तो वेगवेगळे जे स्वयंसहायता गट आहे तर ते गट एकत्र येऊन हा एक प्रभाग संघ तयार होतो. आणि ह्या प्रभाग संघाची नोंदणी धर्मादाय कार्यालयामध्ये करणं आवश्यक आहे. आणि त्याबाबत सविस्तर आज एक या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे की अशी जी प्रस्ताव आहेत आपले महिला प्रभाग संघाचे नोंदणी का आवश्यक आहे ते तुम्हाला सांगितलं आणि ती कुठं करायची, धर्मादाय कार्यालयामध्ये करायची सांगितली आहे. तर यामध्ये धर्मादाय कार्यालयाकडे जी प्रस्ताव दाखल आहेत त्या प्रस्तावाबद्दल आज धर्मादाय आयुक्ताकडून एक पत्र जारी करण्यात आलंय आणि त्याबाबत सूचना ज्या सर्व धर्मादाय कार्यालयांना देण्यात आलेल्या आहे. आणि त्या त्या सूचनेचा विषय काय मित्रांनो, उमेद अंतर्गत कार्यरत प्रभाग संघाच्या नोंदणीबाबत. आणि यामध्ये असं सांगितलं की उपरोक्त विषय व संदर्भास अनुसरून माननीय धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशानुसार सर्व कार्यालयांना कळवण्यात आले की विषयांकित प्रकरणी आपल्या कार्यालयाकडे प्रलंबित असलेल्या संस्था नोंदणीचे प्रस्ताव लवकरात लवकर निकाली काढण्यात यावी, ही विनंती धर्मादाय उपायुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या मार्फत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता आपण बघितलं की उमेद अभियान म्हणजे काय आणि विशेषतः महिलांच्या जीवनात उन्नती आणण्यासाठी, त्यांना सक्षम बनवण्यासाठी कसं काम करतं. अभियानाअंतर्गत महिलांचे छोटे छोटे बचत गट तयार केले जातात. हे गट महिलांना आर्थिक व्यवहार शिकवतात, त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यास मदत करतात. महिला एकत्र येऊन काही निर्णय घेत असल्यास हे काम करत करत असल्याचे जेव्हा अनेक बचत गट एकत्र येतात तेव्हा ते आपला एक मोठा संघ तयार करतात आणि याच ज्याला आपण प्रभाग संघ असं म्हणतो. आणि एक बचत गट छोटी बचत करतो. अनेक बचत गट एकत्र आल्याने त्यांची ताकद किती वाढते. हे प्रभाग संघ ग्रामीण भागात मोठे बदल घडू शकतात. उदाहरणार्थ छोट्या व्यवसायांना मदत करणे, स्थानिक गरजा पूर्ण करणे, अगदी मोठ्या पातळीवर विकासाची कामे हाती घेणे. थोडक्यात हे प्रभाग संघ ग्रामीण सक्षमीकरणाची एक मोठी ताकद आहे. आता हे प्रभाग संघ जेव्हा मोठे होतात त्यांना सरकारी मान्यता मिळणे खूप महत्वाचे असते. त्यासाठी त्यांना धर्मादाय आयुक्त कार्यालयात सार्वजनिक न्यास म्हणून संस्था नोंदणी करावी लागते. ही नोंदणी झाल्यानंतर त्यांना सरकारी योजनेचा लाभ मिळतो, त्यांना अधिकृतपणे काम करता येते. मग मग अनेक ठिकाणी या प्रभागांच्या नोंदणीची प्रकरणे बऱ्याच काळापासून प्रलंबित होती. प्रकरण दाखल केलेले होते, परंतु त्याची नोंदणी झालेली नव्हती. त्यामुळे प्रभागांना काम करण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे धर्मादाय आयुक्त जे आहे त्यांनी हे पत्र काढून सर्व धर्मादाय कार्यालयांना सूचित केले की जी काही प्रकरणं प्रलंबित असतील ती प्रकरणे आपण तात्काळ निकाली काढावी. या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की उमेद अभियानांतर्गत आलेल्या प्रभाग संघाच्या नोंदणीची जी काही प्रकरणे तुमच्या कार्यालयाकडे प्रलंबित आहेत ती लवकरात लवकर निकाली काढा, याची नोंदणी प्रक्रिया तात्काळ पूर्ण करा.
या पत्रामुळे मित्रांनो, ग्रामीण भागातील हजारो प्रभाग संघांना लवकरात लवकर सरकारी मान्यता मिळेल आणि त्यांना अधिकृतपणे काम करता येईल. सरकारी योजनेचे लाभ घेता घेता येतील आणि ग्रामीण सक्षमीकरणाचे काम अधिक वेगाने पुढे जाईल. हे खरंच ग्रामीण ग्रामीण महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक सकारात्मक पाऊल आहे. आणि ज्यांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत, ठीक आहे, त्यांचे तर नोंदणीकृत होतील, परंतु ज्या ज्या काही बचत गटांनी, स्वयंसहायता गटांनी अद्यापर्यंत आपले प्रस्ताव दाखल केलेले नसतील, तर मित्रांनो, त्या आपले प्रस्ताव जे आहे महिला प्रभाग संघ स्थापनेकरिताचे जे प्रस्ताव आहेत ते आपण लवकरात लवकर तयार करून ते धर्मादाय कार्यालयामध्ये आपण ती दाखल करावी मित्रांनो. आणि उमेद अभियानाचे प्रभाग संघ आणि त्याच्या नोंदणीला गती देणाऱ्या धर्मादाय आयुक्तांच्या पत्राबद्दलची माहिती आपण बघितली आणि मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि उमेद अभियान ग्रामीण भागात किती महत्वाचं काम करतं हे समजलं असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की उमेद या अभियानाअंतर्गत महिला महिला प्रभाग संघाची स्थापना ही करणं का गरजेचं आहे, ते कुठं करायची आहे तुम्हाला आणि त्यासाठी काय करायचं आहे, हे सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि या या व्हिडिओमध्ये आपण उमेद म्हणजे काय आहे याबाबत सुद्धा सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओवर मार्गदर्शन घेण्यासाठी आपल्या NGO Management या युट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचण्याला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.